हे आहेत चिमण्या. तर बऱ्याचशा ठिकाणी ह्या चिमण्या लुप्त झालेल्या दिसतात, परंतु आमच्या घराच्या अंगणात ह्या चिमण्या अशा खेळताना दिसतात. रोज सकाळी आणि दिवसभर ह्या चिमण्या इथे असतात आणि घरापुढील झाडावर वगैरे त्या बसलेल्या असतात. तर इथे त्यांना खायला तांदूळ वगैरे टाकलेले असतात, त्यामुळे त्या दिवसभर इथे थांबतात आणि त्याच्यामुळे एक मस्त वातावरण तयार होते. तर तुमच्या तिकडे वगैरे आहेत का ह्या चिमण्या? कारण बऱ्याच ठिकाणी ह्या चिमण्या ज्या आहेत त्या लुप्त झालेल्या आहेत आणि त्या थोडंसं असं पत्र्यावर वगैरे पण बसत आहेत. एक ते थोडंसं घर वगैरे बांधण्याच्या तयारीत असं असं वाटतंय. तर चिमण्यांना तुम्ही पण उन्हाळ्यात वगैरे खायला प्यायला ठेवत जावा, थोडेसे तांदूळ वगैरे टाकायचे किंवा भाकरीचा तुकडा वगैरे. तर ह्या चिमण्या एकदम आरामदायी खातात आणि एकदम त्यांचा मस्त आवाज येतो. तर तुम्ही इथे त्यांचे वेगवेगळे आवाज तर ऐकत असालच. तर असं निसर्गरम्य वातावरण एकदम तयार होत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट करून सांगा.